नांदुरा तालुक्यातील डिघी येथे महाशिवपुराण कथेला दिनांक एकवीस नोव्हेंबर शुक्रवार रोजी आरंभ झाला. भव्य महाशिवपुराण कथेचे आयोजन ग्रामवासियांनी मोठ्या उत्साहात केले. हरिभक्तपरायण अनंता महाराज लांजुळकर सावरगावकर यांच्या अमृततुल्य वाणीतून श्रोते कथा श्रवणाचा आनंद घेत होते. कथा साथ संगत गायक मनोहर महाराज रावणचौरे, गायक हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज कुकडे, तबलावादक हरिभक्तपरायण कृष्णा महाराज कचरे, ऑर्गनवादक हरिभक्तपरायण सचिन महाराज गोतमारे, पॅडवादक हरिभक्तपरायण नारायणदास महाराज गिरी, मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण शुभम महाराज वानखडे. तर सकाळी काकडा आरती, विष्णू सहस्त्रनाम, शिवपुराण कथा, सायंकाळी हरिपाठ आणि Harikirtan तसेच सात दिवसांचा नियोजित अन्नदानाच्या माध्यमातून सर्वांना Mahaprasad देण्यात येतो. विशेष म्हणजे श्रीधर महाराज गोसेवक डिघीकर यांनी अल्पावधीत नवयुवतींना उत्कृष्ट टाळकरी बनवून जगदंबा बालिका टाळकरी मंडळ तयार केले. हेच विशेषत्वाने पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरला आहे. कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. हरिकीर्तनातील गायनाचार्य हरिभक्तपरायण प्रकाश महाराज घुटे, योगी महाराज तर चोपदार हरिभक्तपरायण प्रकाश महाराज जाधव अशा या भव्य दिव्य कार्यक्रमाचा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारी काल्याच्या कीर्तनानंतर सांगता होत आहे. या कार्यक्रमाला समस्त गावकरी डिघी यांनी कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यास यांचे सेवा श्रमदान महत्त्वाचे ठरले.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.